नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी नोकरी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा जिल्हा परिषद भरती सराव प्रश्न संच, त्यामधील ग्रामसेवक हे जे पद आहे या पदासाठी महत्त्वाचे वीस प्रश्नांचा संच आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये पहा ग्रामसेवकवरती जे तांत्रिक प्रश्न आहेत त्यामध्ये ग्राम प्रशासन आलं, कृषी विषयक तांत्रिक प्रश्न असतील हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर पीडीएफ डाउनलोड करायची असेल तर मराठी नोकरी या नावाने आपलं Telegram चॅनल आहे, सोबतच आपला WhatsApp group देखील आहे. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन जॉईन करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची पीडीएफ फ्रीमध्ये मिळून जाईल. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या मराठी नोकरी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, महाराष्ट्र राज्य वन अहवाल दोन हजार तीन नुसार महाराष्ट्रातील म्हणजेच राज्यातील एकूण वनक्षेत्र देशाच्या कित एकूण वनक्षेत्राच्या किती टक्के आहे? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपण कमेंट करून देऊ शकता. प्रश्न काय आहे एक वेळा समजून घ्या. महाराष्ट्र राज्य वन अहवाल जो दोन हजार तीनचा आहे त्याच्यानुसार राज्यातील एकूण वनक्षेत्र देशाच्या एकूण वनक्षेत्राच्या किती टक्के आहे? तर लक्षात ठेवायचे, देशाच्या तुलनेत आपलं महाराष्ट्राचं विचारलं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, तर देशाच्या एकूण क्षेत्रफळापैकी राज्याचं एकूण क्षेत्रफळ जे आहे ते आठ टक्के आहे. वनक्षेत्र सॉरी क्षेत्रफळ म्हणलो मी, वनक्षेत्र. पर्याय क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दोन आहे, बोरॉन आणि कॅल्शियम यांची कमतरता पिकाच्या पानाच्या कोणत्या भागावर दिसते? पहा, या ठिकाणी आपल्याला सरळ सरळ एक पान असा शब्द दिलेला आहे. तर मित्रांनो, कधी कधी आपल्याला पान हा शब्द दिला जात नाही, पण तो दिला काय जातो तर बोरॉन आणि कॅल्शियमच्या कमतरतेमुळे पिकाच्या कोणत्या भागावर परिणाम दिसतो. तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक डी, तर शेंड्याची पाने. लक्षात ठेवा, यामध्ये पान हा शब्द दिलेला आहे, त्यामुळे झाडाची खोड, मूळ, फांदी आणि साल याच्यावरती लक्ष बिलकुल द्यायचं नाही. यामध्ये सरळ सरळ शेंड्याची पाने. पर्याय क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तीन आहे, नागरी स्थानिक स्वशासनातील महापौर परिषद प्रकार खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेला आहे? पहा, राज्य स्वशासनातील नागरी स्थानिक स्वराज्य शासनातील महापौर परिषद हा जो प्रकार आहे हा कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आला होता? तर तो करण्यात आलेला आहे पहा पर्याय क्रमांक डी, तर पश्चिम बंगाल. पहा, वेस्ट बेंगॉल या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चार आहे, एकोणीसशे एकसष्टचा महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद व पंचायत समिती कायदा कोणत्या समितीच्या शिफारसीनुसार पारित करण्यात आलेला आहे?
मित्रांनो, हा प्रश्न महत्त्वाचा प्रश्न आहे. पहा, यावरती आपल्याला तलाठी भरतीमध्ये सुद्धा प्रश्न विचारण्यात आले होते, यामध्ये आपल्याला वनरक्षक भरतीसाठी सुद्धा प्रश्न विचारण्यात आलेले होते आणि हाच प्रश्न दोन हजार एकोणवीसच्या आपल्याला कृषी सेवकमध्ये सुद्धा विचारण्यात आला होता. एकोणीसशे एकसष्टचा जो महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद सोबतच पंचायत समिती कायदा आहे, तर तो कायदा कोणत्या समितीच्या शिफारशीनुसार पारित करण्यात आला होता? तर ती समिती आहे ऑप्शन क्रमांक बी, तर वसंतराव नाईक समिती यांच्या समितीच्या शिफारशीनुसार तो करण्यात आला होता. पर्याय क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पाच आहे, ईशान्य भारतात नागालँडमध्ये डॅश पाणी अडवून कृषी वने व पशुपालनासाठी जलसंवर्धन केले जाते. पहा, प्रश्न हा देखील इम्पॉर्टंट आहे. या ठिकाणी आपल्याला जलसंवर्धन असा शब्द विचारण्यात आलेला आहे. कोणत्या ठिकाणी? तर ईशान्य भारतामध्ये नागालँड या ठिकाणी कशा प्रकारचं पाणी अडवलं जातं की ते अडवून कृषी वन आणि पशुपालनासाठी जलसंवर्धन केलं जातं. तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, तर झॅबो. लक्षात ठेवा, झॅबो पाणी म्हणजे झॅबो पद्धतीने पाणी अडवलं जातं आणि त्याचा वापर पशुपालनासाठी आणि कृषी वनांसाठी केला जातो. झॅबो, ऑप्शन क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सहा आहे, वॉरन हेस्टिंग्ज यांनी डॅशमध्ये जिल्हाधिकारी म्हणजेच कलेक्टर या पदाची निर्मिती केली होती. पहा, वॉरन हेस्टिंग्ज या ठिकाणी आपल्याला दोन प्रश्न मित्रांनो हे तयार होतात, ते दोनही प्रश्न लक्षात ठेवायचे. या ठिकाणी आपल्याला जिल्हाधिकाऱ्यावरती प्रश्न विचारला आहे. सरळ सरळ प्रश्न काय आहे की जिल्हाधिकारी या पदाची निर्मिती कोणत्या वर्षी करण्यात आली? तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, तर सतराशे बहात्तर. पहा, सतराशे बहात्तर साली कलेक्टर हे जे पद आहे हे निर्माण करण्यात आलं. यावरती अल्टरनेट प्रश्न विचारला जातो की कलेक्टर पदाची निर्मिती कोणी केली, तर कोणी केली, तर ती केली पहा वॉरेन हेस्टिंग्ज. लक्षात ठेवा, वॉरेन हेस्टिंग्ज यांनी कलेक्टर पदाची निर्मिती केली आहे सतराशे बहात्तर साली. ऑप्शन क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सात आहे, भारतामध्ये पशुगणना करण्यास कोणत्या वर्षापासून सुरुवात झालेली आहे? यामध्ये थोडासा मित्रांनो कन्फ्यूज करणारा हा प्रश्न आहे, कारण काही काही पुस्तकामध्ये आपल्याला कॉमन इयर घेतलेला आहे, म्हणजे दोन वर्ष सलग घेतलेले आहेत. जसं की आपला शालेय पाठ्यपुस्तक किंवा शालेय वर्ष कसं धरलं जातं, उदाहरणार्थ पहा दोन हजार बावीस दोन हजार तेवीस अशा पद्धतीने धरलं जातं. काही काही पुस्तकामध्ये जी पशुगणना आहे ही सुद्धा त्याची सुरुवात अशाच पद्धतीने दिलेली आहे. तर यावरती तुम्हाला मी सरळ सरळ सांगतो की या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, तर एकोणीसशे एकोणवीस साली आपल्या भारतामध्ये पशुगणना करण्यासाठी सुरुवात झाली. काही काही पुस्तकामध्ये एकोणीसशे एकोणवीस आणि वीस असं देण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो जरीही असा ऑप्शन असेल तर तरीही ते आपलं उत्तर बरोबर असणार आहे. मुख्यतः एकोणीसशे एकोणवीस हे उत्तर आपल्याला भरपूर ठिकाणी दिसून येईल. पर्याय ए आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक आठ आहे, महापशुधन एक्स्पो दोन हजार तेवीस कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले होते? हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे पहा, करंट अफेअर्सवरचा आहे. महा एक्स्पो एक्स्पो सॉरी महापशुधन एक्स्पो दोन हजार तेवीसचा जो आहे तो आपल्या महाराष्ट्रामध्ये आयोजित करण्यात आला होता. महाराष्ट्रातील शिर्डी हा तालुका आहे, म्हणजेच याला जिल्हा जो आहे तो अहमदनगर जिल्हा आहे. यामध्ये महापशुधन एक्स्पो दोन हजार तेवीस जे आहे याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. पर्याय क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक नऊ आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मतदारांसाठी नकाराधिकार म्हणजे त्याला नोटा म्हटलं जातं, नोटा हे ऑप्शन तयार करून देणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? आपल्याला नोटा एन ओ टी ए त्याचा फुल फॉर्म सुद्धा माहीत असला पाहिजे, नन अबव the any किंवा नन अबव. तर नोटाचा फुल फॉर्म काय होतो पहा, none of the above, none of the above म्हणजे वरीलपैकी कोणी नाही किंवा यापैकी कोणी नाही, त्यालाच आपण म्हणतो पहा सरळ सरळ नोटा. तर या ठिकाणी त्याला मराठी शब्द वापरला जातो नकाराधिकार, लक्षात ठेवा. तर असं सुरू करणारं राज्य आहे ते म्हणजे आहे पर्याय क्रमांक ई, तर महाराष्ट्र हे जे राज्य आहे ऑप्शन क्रमांक ई. तर महाराष्ट्राने सर्वात पहिल्यांदा नोटा हे जे ऑप्शन आहे हे सुरू केलं होतं. प्रश्न क्रमांक दहा आहे, यवतमाळ जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ किती आहे? या ठिकाणी आपल्याला भरपूर वेळा जे आता झेडपी विभागातील काही आरोग्य पद सुद्धा सुरू आहेत पहा आरोग्य भरतीचे, त्यामध्ये आपल्याला खूप ठिकाणी प्रत्येक जिल्ह्याचं असं क्षेत्रफळ विचारण्यात आलेलं आहे. त्याच अनुषंगाने आपण हा प्रश्न देखील या ठिकाणी घेत आहोत. तर यवतमाळ या जिल्ह्याचं जे एकूण क्षेत्रफळ आहे ते आहे तेरा हजार पाचशे ब्याऐंशी चौरस किलोमीटर. ऑप्शन क्रमांक ए आपलं योग्य उत्तर होणार आहे. मित्रांनो असे जे प्रश्न आहेत हे थोडेसे इम्पॉर्टंट असणारे प्रश्न आहेत, कारण आपण ज्या जिल्ह्यासाठी फॉर्म भरतो तर त्या जिल्ह्यासाठी असे प्रश्न आपल्याला येण्याची शक्यता असते. प्रश्न क्रमांक अकरा आहे, एकोणीसशे ऐंशी साली जलसाधन संपत्ती मंत्रालयाने नद्या जोड प्रकल्प ही डॅश म्हणून तयार केलेली एक योजना होती, किंवा एकोणीसशे ऐंशी साली जलसंपादन किंवा जलसाधन संपत्ती मंत्रालयाने नद्या जोड प्रकल्प म्हणून कोणती योजना सुरू केली होती, कोणती योजना राबवलेली होती? तर त्या योजनेचं नाव आहे पहा पर्याय क्रमांक बी, तर राष्ट्रीय यथार्थ योजना जी आहे ही नद्या जोड प्रकल्प म्हणून राबवली होती. वर्ष आहे त्याचं एकोणीसशे ऐंशी या वर्षी. ऑप्शन क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक बारा आहे, जवाहर ग्राम समृद्धी योजनेची सुरुवात कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे? पहा या ठिकाणी आपल्याला ज्या काही महत्त्वाच्या योजना आहेत मित्रांनो, योजनावरती हमेशा प्रश्न विचारले जातात. जवाहर ग्राम समृद्धी योजना याची सुरुवात कधी करण्यात आली?
तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक ई, तर एप्रिल एकोणीसशे नव्याण्णव. लक्षात ठेवा, एप्रिल एप्रिल एकोणीसशे नव्याण्णव या वर्षी करण्यात आली आहे सुरुवात जवाहर ग्राम समृद्धी योजनेची. पर्याय क्रमांक ई आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तेरा आहे, आंतरराष्ट्रीय ओझोन दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय ओझोन दिवस मित्रांनो दिनविशेषवर आतापर्यंत सर्वाधिक वेळा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. परीक्षा कोणतीही असो, समजा आपली स्टेट लेवलची असो किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटची सुद्धा परीक्षा असो, त्या ठिकाणी अशाच पद्धतीचे प्रश्न आपल्याला हे नेहमी विचारलेले आहेत. तर आंतरराष्ट्रीय ओझोन दिवस, इंटरनॅशनल ओझोन डे हा जो दिवस आहे हा सोळा सप्टेंबरला साजरा केला जातो. ऑप्शन क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. आणि अशाच पद्धतीचे आपल्याला जागतिक आणि राष्ट्रीय दिनविशेष जर पाहायचे असतील तर त्या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. प्रश्न क्रमांक चौदा आहे, कृषी व संलग्न कार्यक्षेत्र अर्थव्यवस्थेतील प्रमुख क्षेत्रांपैकी एक असून त्याचा एकूण राज्य मूल्यवर्धित सरासरी किती टक्के हिस्सा आहे किंवा किती टक्के वाटा आहे? प्रश्न थोडासा समजून घ्या. हा प्रश्न आपल्याला एम पी एस सी मध्ये विचारण्यात देखील आलेला आहे. कृषी व संलग्न कार्यक्षेत्र अर्थव्यवस्थेतील प्रमुख क्षेत्रापैकी एक महत्त्वाचं क्षेत्र आहे आणि त्याचा एकूण राज्य मूल्य वृद्धीमध्ये सरासरी किती टक्क्याचा हिस्सा आहे? तर त्याचा एकूण नाही म्हणलं तरी पहा ऑप्शन क्रमांक सी बारा पॉईंट एक इतका टक्के त्यांचा वाटा आहे. ऑप्शन क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, एकाच पिकाची वर्षानुभव वर्षानुवर्ष लागवड करणे म्हणजे काय आहे? पहा, एकच पीक आहे त्याला वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष तेच पीक त्या जमिनीमध्ये लावायचं, तशा ज्या लागवडी आहेत त्या लागवडीला काय म्हटलं जातं? हा प्रश्न मित्रांनो आपण कम्युनिटीमध्ये पोल केला होता, तर त्या ठिकाणी जवळपास बेचाळीस टक्के विद्यार्थी म्हणत होते की त्याला पुनर्पीक असं पद्धत म्हटले जातं. तर मित्रांनो त्याला म्हटलं जातं एक पीक पद्धत. ऑप्शन क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. लक्षात ठेवा, पुनर्पीक पद्धत म्हटलं जात नाही, त्याला म्हटलं जातं एक पीक पद्धत. प्रश्न क्रमांक सोळा आहे, पंचायत समितीच्या प्रशासकीय कामकाजावर देखरेख ठेवण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाकडे असतो? मित्रांनो हा प्रश्न एक महत्त्वाचा प्रश्न आहे. पहा, आपल्याला भरपूर वेळा या प्रश्नावरती विचारण्यात आलेला आहे. पंचायत समिती हा जो आहे हा जिल्हा परिषद मधला एक महत्त्वाचा घटक येतो, त्यामुळे याच्यावरती आपल्याला भरपूर वेळा प्रश्न विचारण्यात आले आहेत. पंचायत समितीच्या प्रशासकीय जे कामकाज आहे त्याच्यावरती देखरेख म्हणजेच काय, तर त्याच्यावरती नजर ठेवण्याचं काम हा कोणता अधिकारी करत असतो? तर त्या ठिकाणी आपलं उत्तर काय होईल, जो गटविकास अधिकारी आहे. पहा ऑप्शन क्रमांक सी आपलं उत्तर असणार आहे. गटविकास अधिकारी याचं काम असतं की प्रशासकीय काम जे आहे पंचायत समितीचं त्याच्या कामकाजीवरती देखरेख ठेवणं. याच्यावरती काही काही विद्यार्थी सरळ सरळ सांगतात की जिल्हाधिकाऱ्याचं काम असतं. लक्षात ठेवा, जिल्हाधिकाऱ्याचं काम ते नाहीये, त्यामध्ये झेडपी अध्यक्ष त्याचं देखील नाही, पंचायत समितीचं देखील नाही, सभापती तहसीलदार किंवा पंचायत समिती सभापती आहे त्यांचंही हे काम नाही, हे फक्त गटविकास अधिकाऱ्याचं काम आहे.
प्रश्न क्रमांक सतरा आहे, भूकंपाची तीव्रता मोजण्यासाठी खालीलपैकी कोणत्या साधनाचा वापर केला जातो? मित्रांनो, हा प्रश्न महत्त्वाचा आहे. पहा, आपल्याला या प्रश्नाचं उत्तर येणं गरजेचं आहे, कारण आपल्याला असे उपकरणं आणि कशासाठी वापरले जातात यावरती भरपूर वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. भूकंपाची तीव्रता मोजण्यासाठी वापरलं जातं सिस्मोग्राफ. लक्षात ठेवा, पर्याय क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. काही काही परीक्षेमध्ये आपल्याला या ठिकाणी सिस्मोग्राफ आहे, काही काही ठिकाणी आपल्याला सेस्मोग्राफ असं विचारलं जातं. पहा, सेस्मोग्राफ आणि सिस्मोग्राफ जवळपास सेमच आहे, लक्षात ठेवा, थोडासा फरक आहे. ऑप्शन बी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अठरा आहे, विजेच्या दिव्याचा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने लावलेला आहे? यापूर्वी आपण एक व्हिडिओ घेतलेला होता की त्यामध्ये विज्ञानातील जेवढे काही महत्त्वाचे शोध होते आणि त्याचे संशोधक होते त्यावर देखील एक आपण व्हिडिओ घेतलेला होता. पहा, त्यातीलच हा प्रश्न आहे, विजेच्या दिव्याचा शोध कोणत्या शास्त्रज्ञाने लावला? तर विजेचा दिव्याचा शोध लावला होता पहा थॉमस एडिसन याने. ऑप्शन क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल, थॉमस एडिसन. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, भारतामध्ये चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्ती कायद्याची अंमलबजावणी केव्हा करण्यात आलेली आहे? या ठिकाणी आपल्याला एक डेट विचारली आहे पहा, आणि इतिहासातील ह्या काही महत्त्वाच्या तारखा आहेत या असलं गरजेचं आहे आपल्याला. तर चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती कायद्याची अंमलबजावणी कधी करण्यात आलेली आहे? तर तारीख आहे चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णव. पहा, चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णव म्हणजेच ऑप्शन क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक वीस आहे, भारतामध्ये राष्ट्रीय जलजाळे योजना म्हणजेच नॅशनल वॉटर ग्रीड अंतर्गत डॅश नद्या कालव्याच्या सहाय्याने जोडल्या जाणार आहेत. मित्रांनो, हा प्रश्न महत्त्वाचा आहे. पहा, नद्या प्रणालीवरती सुद्धा आपल्याला हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर जे राष्ट्रीय जलजाळे योजना आहे म्हणजे नॅशनल वॉटर ग्रीड आहे त्याच्या अंतर्गत किती नद्यांचा समावेश केला आहे की जो कालव्याच्या सहाय्याने त्यांना जोडण्यात येणार आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, तर सव्वीस नद्या. किती? सव्वीस अशा नद्या आहेत की ज्यांना कालव्याच्या सहाय्याने जोडल्या जाणार आहेत. आणि ती योजना कोणती आहे? राष्ट्रीय जलजाळे योजना, त्याला इंग्रजीमध्ये नॅशनल वॉटर ग्रीड योजना असं म्हटलं जातं. पर्याय क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे वीस प्रश्न आणि हे सर्वच्या सर्व तांत्रिक प्रश्न होते. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओच्या किती प्रश्नांची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मराठी नोकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची पीडीएफ मिळवण्यासाठी मराठी नोकरी हे आपलं टेलिग्राम जॉईन करून ठेवा, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.